नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. तेव्हा श्री स्वामींचं नाव घेऊन मी 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य कथन करायला सुरुवात करतो. मंडळी, या आठवड्यात चंद्र हा मिथुन, कर्क आणि सिंह या राशीतून भ्रमण करणार आहे. तर त्या अनुषंगाने 12 राशींना हा आठवडा कसा जाईल ते पाहूया. मेष रास, सोमवार मंगळवार पराक्रमाच्या दृष्टीने, नवीन गोष्टीमध्ये सुरुवात करण्याच्या दृष्टीने चांगला आहे. बंधुवर्गाच्या भेटी किंवा फोनवरती संभाषण, त्यांच्याकडून काही चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. तुमचं कर्तृत्व उजळायला हे 2 दिवस महत्त्वाचे आहेत आणि ते कर्तृत्व उजळल्यानंतर पुढचे 2 दिवस हे तुम्हाला नोकरी धंदा व्यवसायासाठी अत्यंत चांगले आहेत. आठवड्याच्या शेवटी धनलाभ होईल, आर्थिक लाभ होतील, संततीबद्दलची चांगली बातमी कळेल, प्रेमी प्रणयी जनांना आनंदाचा काळ आहे. एकंदरीत आठवडा मेष राशींवाल्यांसाठी फार चांगला आहे. वृषभ रास, पैशासंबंधीचे कामं असतील तर सोमवार मंगळवारी उरकून घ्या. उधार उसनवार देऊ नका आणि करू नका. आठवड्याच्या मध्यावरती काही नवीन व्हेंचर सुरुवात करायची असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करा, मार्ग दिसेल. आठवड्याच्या शेवटी घराकडे लक्ष द्यावं लागेल. घरासंबंधी काही कामं असतील तर ती करायला लागतील. आईच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल आणि घरामध्ये कुटुंबासमवेत हा आठवड्याचा शेवट हा आनंदात व्यतीत करता येईल. मिथुन रास, मिथुन राशीवाल्यांनी सोमवार मंगळवारी मजा करायची आहे. शरीर प्रकृती चांगली असेल, काव्यशास्त्र विनोदामध्ये काळ आनंदात जाईल. बुधवार गुरुवारी पैशासंबंधीचे काही कामं असतील, कुठून काही येणं असेल तर ते येतील, पैसे येण्याची शक्यता आहे. शुक्रवार शनिवारी बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. एकंदरीत कुटुंबासमवेत आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. कर्क रास, सोमवार मंगळवार खिसा पाकीट सांभाळा. अचानक खर्च, अचानक एक आपला काही गहाळ होणं वस्तू, असं काही होण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेऱ्या खटले वगैरे असतील तर त्यापासून सावध राहा. तुमच्या विरोधात निकाल लागण्याची शक्यता आहे.
आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुधवार गुरुवारी मात्र वातावरण चांगलं राहील, शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक स्थिती चांगली राहील. आठवड्याच्या शेवटी पैशासंबंधीची अडकलेली कामं ही सुटतील आणि त्यामुळे आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. सिंहरास. सिंहराशीला सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. काय तुमची कामं असतील ती करून घ्या, सर्व प्रकारचे लाभ होतील. अत्यंत उत्तम अशा स्वरूपाचं ग्रहमान सोमवार मंगळवारी आहे. मात्र जे काही लाभ होतील ते टिकवण्याच्या दृष्टीने बुधवार गुरुवार सांभाळावा लागेल. आकस्मिक खर्च मुलांसाठी, कुटुंबासाठी खर्च करावा लागेल आणि त्यामुळे थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, चिडचिड होण्याची शक्यता आहे, तेव्हा सांभाळा. आठवड्याचा शेवट मात्र चांगला जाईल. शरीर प्रकृती उत्तम राहील, मानसिक स्थिती सुंदर राहील आणि त्यामुळे आठवडा हा शेवट चांगला घालवता येईल. कन्या रास. नोकरी धंदा व्यवसायामध्ये कन्या राशीवाल्यांना सोमवार मंगळवार उत्तम आहे. सोमवारी मंगळवारी नवीन नोकरीची ज्यांना इच्छा असेल त्यांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरीच नाही आहे त्यांना काहीतरी कामधंदा मिळण्याची शक्यता आहे आणि जे नोकरीत आहेत त्यांच्यावरती वरिष्ठ खुश होण्याची शक्यता आहे. जबाबदारीची नवीन जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवारी त्याचे चांगले परिणाम दिसायला लागतील, चांगल्या संधी लाभाच्या उपलब्ध होतील. मात्र शेवट आठवड्याचा हा खर्चिक आहे. त्या दृष्टीने पैसा तुम्हाला खर्च दिसतोय की हा अनाठाई आहे, पण तो तुम्हाला करावाच लागेल. धार्मिक कार्यामध्ये, कौटुंबिक कार्यामध्ये भाग घ्याल आणि त्याच्यातून पैसा खर्च होईल. तूळ रास. सोमवार मंगळवार भाग्योदयाच्या दृष्टीने उत्तम आहे. काही चांगल्या भाग्योदयकारक घटना घडतील. भविष्यातल्या चांगल्या प्रसंगाची नांदी या सोमवार मंगळवारी घडेल. बुधवार गुरुवारी नोकरी धंदा व्यवसाय यासाठी उत्तम आहे. बुधवार गुरुवार चांगल्या संधी उपलब्ध होतील. नोकरदार असाल तर जबाबदाऱ्या येतील, त्या तुम्ही चांगल्या प्रकाराने पार पाडू शकाल. आठवड्याच्या शेवटी धनलाभ होण्याची शक्यता आहे, प्रवास होण्याची शक्यता आहे, आनंदातून प्रवासातून आनंद मिळण्याची शक्यता आहे आणि आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आनंददायी जाईल. एकंदरीत तूळ राशींसाठी हा आठवडा अतिशय उत्तम आहे. वृश्चिक रास.
सोमवार मंगळवारी शरीर प्रकृती सांभाळा. उष्णतेचा, ॲसिडिटीचा, ताप वगैरेचा त्रास होण्याची शक्यता आहे. लगेच डॉक्टर गाठा. बुधवार गुरुवारी प्रवासाचे बेत आखले जातील, छोटे मोठे प्रवास होतील, धार्मिक कार्यात भाग घ्याल. आणि शुक्रवार शनिवारी नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये चांगली फळं मिळतील. सरकारी नोकरीत असणाऱ्यांना खास करून शुक्रवार शनिवार हा चांगला जाईल. धनुरास, पार्टनर म्हणजे लाईफ पार्टनर म्हणजे पती किंवा पत्नी यांचं सुख लाभेल आठवड्याच्या सुरुवातीला. व्यावसायिक पार्टनर देखील तुमच्याशी सहकार्य करतील, तुमच्याशी जुळवून घेतील, तुमच्या बरोबरीने तुमच्या योजनांना हिरवा कंदील दाखवतील, जेणेकरून तुम्ही प्रगती करू शकाल. आठवड्याच्या मध्यावरती थोडाफार शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा वाहन जपून चालवा, रस्ता ओलांडताना सावध राहा. बारीक सारीक अपघात होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे सावध राहा. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. प्रवास होण्याची शक्यता आहे, शुभ कार्यामध्ये भाग घेण्याची शक्यता आहे, आपल्या आप्त इष्ट मित्र बंधू वर्ग यांच्या भेटी होण्याची शक्यता आहे आणि त्यातून आठवड्याचा शेवट हा चांगला आनंददायी जाईल. मकर रास, मकर राशीवाल्यांनी हा आठवडा सांभाळणं गरजेचं आहे. आठवड्याच्या सुरुवातीला हाताखालचे माणसं त्रास देतील, नोकर चाकर ऐकणार नाहीत, मोलकरणी किंवा हाताखालचे माणसं अचानक दांड्या मारतील आणि तुम्हाला मानसिक त्रास निर्माण करतील. एखादी वस्तू गहाळ होईल, छोटी मोठी चोरी होण्याची शक्यता आहे, शरीर प्रकृती खराब होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराचं सहकार्य लाभेल, पती पत्नींचं सुख एकमेकांना लाभेल. मात्र आठवड्याचा शेवट परत एकदा खराब जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी थोडाफार शारीरिक त्रास, थोडाफार आजार, थोडाफार मानसिक त्रास, दगदग होण्याची शक्यता आहे. प्रवासात असाल तर खास करून सावधगिरी बाळगा, गाडी वेळेवरती येणार नाही, मानसिक त्रास होईल. कुंभरास, सोमवार मंगळवार संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीला परदेशी पाठवायचं असेल तर त्या दृष्टीने विचार करायला सोमवार मंगळवार उत्तम आहेत. बुधवार गुरुवारी थोडाफार शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. बारीक सारीक आजार म्हणजे सर्दी पडसं वगैरे होण्याची शक्यता आहे.
मामांकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता बुधवार गुरुवारी आहे. मामांचं सुख लाभेल. लांब असलात तर फोनवर संभाषण होईल, भेटीगाठी होतील. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य लाभेल. आपल्या जोडीदाराबरोबर हा आठवडा शेवट हा चांगल्या प्रकाराने घालवता येईल. व्यवसायात असाल, पार्टनर असेल तर पार्टनरबरोबर छोटीशी कुठेतरी ट्रिप तुम्ही आखू शकाल. त्या दृष्टीनेही आनंदात हा आठवड्याचा शेवट जाईल. मीन रास, घरासंबंधीचे कामं सोमवार मंगळवारी करून घ्या. बोलताना शब्द वावगा जाणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर जवळची माणसं दुखवण्याची शक्यता आहे. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. आठवड्याच्या मध्यावरती अडकलेली कामं सुटतील, संतती आनंद देईल. आठवड्याचा शेवट मात्र थोडाफार त्रासाचा, दगदगीचा, धावपळीचा जाण्याची शक्यता आहे. बारीक सारीक विकार त्रास देतील, तर त्या दृष्टीने सावध राहा. तर मंडळी, हा होता या आपल्या पुढच्या आठवड्याचा 12 राशींचा वेध. तेव्हा मी हा व्हिडिओ थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.